श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसच्या शिल्लक कापडांपासून जे शिल्लक तुकडे राहिलेले आहेत त्यापासून खूप सुंदर असे लक्ष्मी आसन बनवणार आहोत. आपल्याकडे छोट्या छोट्या लक्ष्मीच्या किंवा बाळकृष्णाची मूर्ती असते, त्यासाठी आपण खूप छान असे आसन आज तयार करणार आहोत. हे पहा, हे दोन पट्ट्या मी एकत्र केलेल्या आहेत, दोन तुकडे. त्याला आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे व नंतरनं फ्रिल करायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सुंदर पद्धतीने आज आपण लक्ष्मी आसन तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपण हे तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मी ह्या दोन पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत व एक साईड फोल्ड केलेली आहे. हा एक गोल कापून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मा अंदाजे बारीक मोठा कट करू शकता. तुमच्याकडे जशी मूर्ती आहे लहान मोठी त्यानुसार तुम्ही बारीक मोठा कट करू शकता. हे पहा, आपण आता याची फ्रिल तयार करणार आहोत. याला आपण चुन्या द्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने हे लक्ष्मी आसन आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सोपे सोपे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे, पाना केळीचे पान कसे तयार करायचे याचासुद्धा व्हिडिओ आहे. सप्तपदीसाठी सुपारी कशी तयार करायची याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, सपोर्ट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे आपण संपूर्ण चुन्या मारून घेतलेले आहेत. आपण आता या गोलाला या चुन्या शिवून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे लक्ष्मी आसन तयार करणार आहोत. आपल्याकडे श्रीकृष्णाची छोटी मूर्ती असते, त्यासाठी सुद्धा आपण हे आसन तयार करू शकतो. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी हे तयार करत आहे. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलंच असतं, ते आपण फेकून देतो. तर फेकून न देता अशा वेगवेगळ्या वस्तू कशा शिवायच्या त्या आपल्या चॅनलवरती मी दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा, तुम्हाला नक्की आवडतील. वेगवेगळ्या पायपुसण्या कशा शिवायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, या पद्धतीने हे आपण तयार केलेलं आहे. आपण आता याची टोके व्यवस्थित असे शिवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे लक्ष्मी आसन मी आज तयार करून तुम्हाला दाखवत आहे. याला आपण गोल्डन कलरची लेस शिवून घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला माझ्या ज्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस यावरती शिवून घ्यायची आहे. त्या गोलावरती आपण ही लेस शिवून घ्यायची आहे.
खूप सुंदर असे आज मी लक्ष्मी आसन तयार करून दाखवत आहे. मैत्रिणींनो, आपण देवपूजेसाठी पाटा अंथरण्यासाठी रुमाल विकत आणत असतो किंवा मग ताटावरचे रुमालसुद्धा आपण विकत आणतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स कशा तयार करायच्या हे सुद्धा दाखवलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस शिवून घेतलेली आहे. आपण आता आपलं हे लक्ष्मी आसन तयार झालेलं आहे. मी तुम्हाला आता छोटी लक्ष्मीची मूर्ती यावर ठेवून दाखवते. हे पहा, ही आपली लक्ष्मीची मूर्ती आहे. तुम्ही तुमच्या जशी मूर्ती असेल त्यानुसार बारीक मोठी ही साईज करू शकता. हे पहा, फुलांनी आपण थोडंसं डेकोरेशन करूया. आपण हे असं आपल्या देवघरात ठेवायचं आहे. तुम्हाला हे लक्ष्मी आसन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी हे लक्ष्मी आसन तयार केलेलं आहे. आवडलं तर कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हे आपले लक्ष्मी आसन असे तयार झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.